हो हो हो, बघताय मस्त टोलका आलाय. बघताय नारबा आलाय, नारबा. बघताय भामट्या. कोळंबी आहे, कोळंबीची साईज चांगली आहे. टोला बघ असा भरलाय कडक. हो हो हो, बघा भरली डोल. बघताय आपला सगळा मावरा निसाचा काम चालू आहे. आता आपण सरळ चाललो तो म्हणजे मोऱ्यावर. नमस्कार मंडळी, मी ganesh koli पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपल्या चॅनलमध्ये डोलीच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. सर्वांना माहितीच आहे की खोल समुद्रातील मासेमारी बंद आहे, पण आपली किनाऱ्यावरील हातावरची मासेमारी करायलाच लागतं. जर केली नाही तर मच्छीमार दोन महिने खाणार काय? कारण भले सरकारने नियम लावला आहे बंद, पण सरकारने कुठं दोन महिन्याचा मोबदला दिला नाही आहे. त्याच्यामुळे हातावरची मच्छीमारी करणं मच्छीमारासाठी गरजेचंच आहे. तर चला आज जाऊ आपण आपल्या डोल फिशिंगला. आणि dol Fishing आपली समोरच बघताय डोलीची आपली बोट. या बोटीमध्ये आज आपण जाणार आहोत डोल फिशिंगसाठी. जवळच म्हणजे आपल्या गावाबाजूलाच घारापुरी आयलंड जवळच. हे बघा समोर आपली माणसा डोल काढायला आली. आज जावई जावई बापू आले. ऑलरेडी आपली एक डोल ओढून झाली आणि एक डोलीन जाम मिक्स मावरा आलाय सगळा. कोळंबी, शिंगाडे, डोमी, बोंबील, vakti. जावई सुद्धा आलं. जावई काय बोलता, आलं फिरून तुम्ही? मस्त फिरून फिरून आली, आता आलं ना डोलीवर लगेच. लय दिवस बघला ना शिव, याला बघून जाच. गोबर कर इकडं. नाकवीन डोलीवर आली. होय डोली जाऊ वर, आता डोलीवर आलीस ना, मच्छी साफ करशील का? पांडा नाकवा. भरपूर दिवसानंतर आज तुम्हाला डोलीची मच्छी बघायला भेटणार आहे. भरपूर दिवसानंतर. ही एक डोल बी खेचलेली आहे, दुसरी डोल खेचताना ती जाम फसलेली. जवळजवळ पाच माणसं लागली ते डोलीला खेचायला. आणि ही पहिली डोल ओढली त्याच्यामध्ये आहे ना, बघता तुम्ही मिक्स दिसू लागला मावरा, म्हणजे कलेट कलेटा दिसते, कलठा, काटी, मस्त कोलंबी आहे. परत बोंबील आहेत, छोटं बोंबील, आता नवीन बोंबील आलं ते बघताय बोंबील आहेत. कोलंबी दुसरी कचरी, ढोमी. करंट अजून आहे भरपूर. करंट जास्त असला ना की तुम्हाला ताकद पण जास्त लावावं लागतं, कारण तेवढं ते जर बांधे असतात ते खेचतात.
बघताय किती मेहनत करताना बघताय. हे बघा घाम आला, घाम फुटला माणसाला. एलिफंटा आयलँड. बोंबील बघताय वरतीच दिसताय त्या डोलीमध्ये. साईज थोडी आता सुरुवात आहे त्याच्यामुळे छोटी साईज आहे. बोंबील वाकट्या मिक्स मावरा सगळा आतमध्ये खोल्यान दिसतंय. हे बघताय मावरा, डोळीचा मावरा भरपूर आहे. अजून एक माणूस लागायला लागेल. पाणी काढ, पाणी काढ. हो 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 हा टोलका आलाय, टोलका आलाय मस्त. पतार पण आहे. बघता यशच्या हाताने टोलका आहे मस्त. यश त्याला पिलतय. यो लय पापी माणूस आहे बघला, कारण तो जर खोला वतला ना का त्याच्यानंतर तो आपला आटपणार नाही. हे खोलामध्ये आपले भरपूर बोंबील आले, बोंबील भरपूर आहेत बोंबील.
शिंगाले काठीला.
बघताय मस्त टोलका आला, एकदम जबरदस्त मोठा टोलका आहे. हा तिचेच करा जा टोलका. तो मुलेड आहे बघताय. कोंडा बांधून घे र. भरपूर आल्यात बघताय मावरा, बोंबील भरपूर आलं.
पिल्लेली ना.
बघताय नारबा आलाय, नारबा जिवंत नारबा बघताय. हे बघताय भामट्या, तो भामट्या एक आहे आणि दुसरा प्रकार एक दाखवतो, यो भामट्या आहे. हे बघताय डिझाईन वेगळी आहे आणि तो पतार आहे ना जो विषारी असतो तो तुम्हाला दाखवतो एकदा. बघा आपली पुढची डोल मस्त आणि पुढची डोल येऊन सुद्धा आपला मावरा दिसतंय भरपूर भरपूर दिवसानंतर आज मस्त. याच्यामध्ये वाकट्या बोंबील दिसतात. वारा जरा जास्तच आहे, लाटा बघू शकताय.
काट्या दिसतात जास्त, काट्या. बघा, आला खोला आपला या डोलीचा. काट्या जास्त, वाकट्या काट्या दिसतात. र बाबा बाबा र बाबा बाबा र बाबा बाबा. यश पाडी लागलं खोला बदलतान. काम पच्चीस आणि बघताय तिकडं आपलं मस्त एक. हा यश यश तीस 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 बरोबर बरोबर. कडक आहे का नरम आहे? चावतं ना अंगा लागला का लय बेकार. काम पच्चीस आहे एकदम जबरदस्त. आता मस्त रास जमली मावऱ्याची. अजून आपले एक दोन डोली खेचायच्या बाकी आहेत. वारा जाम आहे, त्याच्यामुळे डोली पटापट पटापट खेचायचं काम चालू आहे, कारण पाणी पण थोड्या वेळात फिरेल. आता पाच वाजता आलं. हे बघताय पुढची डोल, पुढची डोल आली आपली. मौसम भारी आहे, पावसाळी हवामान, तुम्हाला जबरदस्त सीन दिसत असतील, पण हवा एवढी आहे ना, डेंजरस एकदम हवामान आहे. एकदा वरनं सोडली का ती पडापट पटापट खेचायला लागतं, नाही तर वाटाशी जाते खाली. बघताय आमचा टांडल. काय बोला होता तुम्ही?
पाऊस तुम्ही वाक्या
सगळ्या वरती आले आणि
सगळ्या मुंड्या वरती केल्या ना डोलीचे.
यांचं चॅनल होता पण चॅनल गायब झालाय तो हल्ली. पावसामुळे धुका आलाय चॅनलवर. बघताय कशा मस्त काट्या वाकट्या अटकल्या ना वरतीच. सुरुवात आहे, त्याच्यामुळे बोंबील साईज थोडीशी बारीक आहे, पण यंदा सुरुवातीला दिसतान, गेल्या वर्षी अजिबात नव्हतं. एक ऊ का बोलतो तुम्ही, इचारी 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 बोलतो आम्ही तिला.
बघा आलाय खोला ते डोलीचा पण आणि जम जबरदस्त दंब भरलाय तो जा. या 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 खोला बघ कसा भरलाय, कडक कडक भरून आलाय. यश पाटील, यश पाटीलचा तोंड म्हणा लय दिवसांशी दिसला.
मला पहिला वाटतं
हो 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 बघा भरली डोल, भरलाय आपला पूर्ण खोला. ती एक इचार करली भाऊ. पुढची लगत शेवटची डोल आपली घ्यायला घेतली लगेच. ही दोन माणसं लय मेहनती. आता आपली चालू शेवटची डोल खोलला येईल आता शेवटची डोलीचा. तर आता विचार करता एवढा सगळा खेचल्यानंतर आता हा एवढा सगळा निसायला लागला, सगळा वेगळा काढायला लागला. म्हणजे बोंबील, कोलंबी, काट्या सगळा वेगळा काढायला लागेल. बामट्या कोणी घेतलाय? <laughs> मी नाही बोललो बाबा, तूच बोलला. डोल बघताय आणि डोल कचरा जाम कचरा आलाय. मी जाम वेळा सांगतो कचऱ्याबद्दल, जाम वेळा बोलतो, पण कचऱ्याबद्दल बोलून फायदा नाही होत, कारण लोक कचरा टाकायचा काही खाडीमध्ये बंद नाही करत. खाडीमध्ये कचरा शंभर टक्के टाकतानाच लोक. बघा यो कसा खोला भरलाय कडक. यश पाटील सगळ्या डोली उचलल्यान आणि हा एक खोला बघताय भरलेला आणि हा मावरा. चला आता आपण चाललो आपल्या जेटीकडं, तिकडे जाऊन आता सगळा आपला काजन निसाचा आहे. वादळ बघताय तुम्ही वारा, त्याच्यामुळे डोल कशी आपली होडी. आता पोचलो आपण घारापुरी जेटीला. आता इथं थोडा वेळ जो आपला सगळा जो पडलेला मच्छी आहे ते निसायला लागेल, वेगळी काढायला सगळी रास पडली. पाच बघता येऊ आपला सगळा मावरा निसाचा काम चालू आहे. थोडाफार निसला, लोक गिरायका घेऊन गेली आणि आता आपण सरळ चाललो तो म्हणजे मोऱ्यावर. ही मच्छी तुम्हाला भेटेल मोरा जेटीवर, म्हणजे जो सुट्टीचा टाइम असतं त्यावेळी तुम्हाला ती मच्छी मोरा जेटीवर भेटेल. बघा काय अवस्था आहे सध्या. पण जसं मी सांगितलं तुम्हाला की पर्याय नाही आहे, हे शेवटी हातावरचे मच्छीमार आहे, म्हणजे गावाच्या बाजूला मच्छीमारी करणार आहे, त्यांना मच्छीमारी करायलाच लागतं. जसं सांगितलं की भले मासेमारी बंद केली दोन महिने, दोन महिने मासेमारी बंद केली म्हणून दोन महिन्याचा पगार आपला काय गव्हर्नमेंट देत नाही. दोन महिना उपाशी मारी पण वेळ त्या लोकांवर, तिकडे कोण बघत नाही, म्हणून ही हातावरची मच्छीमारी तर आपल्याला करायलाच लागतं. मग त्या सगळं अजून भरपूर निसाचा वावरा बाकी आहे, कारण तीनच माणसं निसाला आणि इथे हिसका जामच आहे, त्याच्यामुळे निसाला पण भेटत नाही, जाम वारा जामच आहे. अजून आवरा मावरा निसाचा बाकी आहे. बोंबील बघताय आता सध्या तरी बोंबलाची साईज जी बारीक आहे, आता हळूहळू येईल मोठी. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला मोठं मोठं बोंबील बघायला भेटतील. फक्त बोंबील वाकट्या बघता इकडं, वाकट्या कोलबी आहे, कोलबीची साईज चांगली आहे. दोन दोन टाईपची कोलबी आहे, मोठी कोलबी आहे, छोटी कोलबी आहे, मिक्स कोलबी आहे. आता बघताय समोर मोरा बंदर दिसते आणि तिथं आता बघताय निसत निसत आपण बोट घेऊन डायरेक्ट आपली बोट घेऊन आली आलो मोरा जेटीला. मोरा जेटीला भरपूर आहे आणि गर्दी पण भरपूर आहे मच्छी घ्यायला मोरा जेटीला.
अजून दोन तास लागतील निसाला. साडेसात वाजले बरोबर तेव्हा आता इथं मावरा दिसून झाला, तो पण मोरा जिटेला येऊन. चला, मावरा बघितला असेल. पहिली व्हिडिओ कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्याला आपले याला त्याला त्याला आपल्या माणसाला.